नसेल तर तुम्ही काही दिवस थोडंसं दूरच राहा. लक्षात आलं का? तुम्ही तुमचे पहिल्यांदा बौद्धिक निकष वाढवा आणि स्वतःला पहिल्यांदा त्या विचारसरणीपर्यंत, लक्षात आलं का, पात्र करा आणि मगच पुढं काहीतरी दिशादर्शक ठरणं वगैरे, दशादर्शक परिस्थितीतून दिशादर्शक ठरणं वगैरे हे निकष नंतरचे. लक्षात आलं का? सौरभ कदम हे असं एक व्यक्तिमत्व आहे की जे महाराष्ट्रातल्या सर्व तरुणाईला दिशादर्शक ठरणारं. कारण का सौरभ कदम हे स्वतः अभियांत्रिकीचं शिक्षण पूर्ण केलेलं व्यक्तिमत्व आहे आणि त्यांनी आमच्या ह्या पाठपुराव्यावरती विश्वास ठेवून त्यांनी KMZ जी, लक्षात आलं का, जे कुठली लाभार्थी बाधित गावं आहेत त्याची एक संकल्प रेषा असलेली एक KMZ म्हणजे जे आता नवीन टेक्नॉलॉजी आलेली आहे तर ती त्यांनी आपल्या सर्व भूमिपुत्र आणि शेतकऱ्यांसाठी अवेलेबल करून दिलेली आहे. तर आपण त्यांचं हे योगदान कधीच म्हणजे पार म्हणतात ना की रक्ताचा थेंब ना थेंब संपला आणि हाडाचं म्हणजे काय पार बुकटी होऊन नदीत जरी मिसळून गेली तरी सौरभ कदम किंवा आणखीन भारत बिलारे ज्यांनी जे पत्रक दिलेलं होतं किंवा वेळोवेळी, आता सगळ्यांची नावं घेणं शक्य नाही आहे, पण वेळोवेळी ज्यांनी शेतकरी, भूमिपुत्र, कष्टकरी आणि जमीन मालक म्हणून नाही का आपल्या सर्व ह्या बंधुभावाची लाज राखून ज्यांनी स्वतःकडं आलेली सत्यप्रत सत्य माहिती नाही का जनहितार्थ प्रकाशित व्हावी या आशयाने प्रचार प्रसार आणि प्रबोधन हा जो आपला निकष आहे त्या निकषाला साजेशी त्यांनी माहिती आपणापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आणि अशा सगळ्या सकारात्मक परिस्थितीचा आज आपण पाहत आहोत की आज महाराष्ट्रामध्ये 3000 किलोमीटरची जी आज एक्सप्रेसवेची पूर्ण काय म्हणतात त्याला जाळं आज विणलं जात आहे. तर त्या पार्श्वभूमीवरती आज आपण सर्व शेतकरी भूमिपुत्रांना एक साथ घालत आहोत की या महाराष्ट्राची दशा बदलणाऱ्या अशा दिशादर्शक शेतकरी आणि गुंतवणूकदार यांच्या जॉईंट व्हेंचरद्वारे नावारूपाला येणाऱ्या ABCD प्रकल्पाचे भागीदार व्हा.
बाकी किरण काजळे साहेब, तसं काही नाही, लक्षात आलं का? क्वेश्चन विचारणार नाही वगैरे नाही. संभ्रम आणि तुम्हाला असत्यता वगैरे बाकी तुम्ही ह्याच्यावरती पाहू शकता. लक्षात आलं का? न्यूजपेपर असेल किंवा TV news channel आहे, लक्षात आलं का? आम्हाला तुमच्या एवढी मुभा नाही हो. आम्हाला भावी पिढ्यांना उत्तर द्यायचं आहे आणि तिथं आम्ही सांगू शकणार नाही की बाबा नाही त्या दिवशी माझ्याकडं इंटरनेट सेवा नव्हती किंवा लाईट गेलेली होती किंवा बातमीत हे आलतं आणि पेपरला हे आलतं. आता माझ्यासमोर कालची अशी बातमी आहे, तर आता वृत्तपत्रांनी सुद्धा यूट्यूबरच्या थंबनेल्सप्रमाणे शब्दखेळ चालू केलेला आहे. मला त्या विषयात जायचं नाही आहे. लक्षात आलं का? वेळोवेळी तुम्ही म्हणताल की आता तुम्ही शिंदे साहेब किंवा फडणवीस साहेबांचे काय म्हणतात त्याला स्तुती पाठक आहात का? तर एकच लक्षात घ्या, जो कोणी ह्या जगात म्हणल की जे कोणी विरोधक आहेत किंवा जे कोणी निंदक आहेत तर त्यांना फक्त आपल्या कृतीतून दाखवून द्यायचं असतं. लक्षात आलं का? जागा दाखवणं वगैरे नाही. निंदकाचे घर असावे शेजारी, त्या आशयाने. लक्षात आलं का? सगळ्यांनी परत एकदा सगळ्या कमेंट वाचून घ्या. स्क्रीन रेकॉर्डिंगचा पर्याय असेल तर स्क्रीन रेकॉर्डिंग करून ठेवत चला, जेणेकरून तुम्हाला चर्चेदरम्यान जे काही कोणाचे चर्चासत्रात काय काय घडलं याचं तुम्हाला प्रत्यय प्रचिती तुमच्याकडे येवो. ठीक आहे. बाकी किरण सरांनी तुम्हाला मॅसेज केलेला आहे, एक एक क्वेश्चन विचारा आणि कॉल करा, अपॉइंटमेंट घेऊन तुम्हाला टाईम भेटेल. ठीक आहे. आणखीन बऱ्याच उपमा देऊ.